राजा आलो बाबा एकदाचा घरी.
अगो बाई,
मायला दुसऱ्याच्या घरात आलो को काय? Sorry sorry sorry.
अहो थांबा, कुठं पळताय?
मायला तुझे वय मग ये कोणी?
मामा
मामा
चाटे मामा.
मामा.
हे तू असं कर, जरा आराम कर, झोप जरा. हा लई झोप आहे बघ तुझ्या डोळ्यावर. <laughs> झोप झोप झोप. आणि आम्हाला बी झोपू दे की. <laughs>
अहो आता काय करायचं?
हा हा
यानं पाहिलं की आपल्याला आता सकाळी हाणल हा मला.
हे अगं चिंता नको करू ग. <laughs> हे बघ, सकाळी तो समज उठला आणि त्यानं तुला विचारलं, त्याला सांग, हे बाबा तुला एखादं सपान पडलं असल. हा कुणी बी नव्हतं माझ्या बरोबर. हा <laughs> आता खुश ये ना, आता तरी जवळ ये ग ये. <laughs> अगं अशी संधी पुन्हा येणे नाही.
बस बस बस. एक एक जण बोलणार असाल तर ऐकून घे, नाही तर बाहेर व्हायचं इथून.
ऐका ना साहेब, या सर्वांमध्ये आमच्या मुलांचा काय दोष आहे साहेब? अहो काय चूक काय बरोबर आहे या वयात कसं समजायचं?
वा, चुका काय ते कळत नाही त्यांना, मग दारू प्यायची कशी कळते? बायका नाचवायचं कसं कळतं यांना? तुम्हाला माहितीये का तुमचा पोरगा ड्रग्ज घेतो?
साहेब, मान्य आहे आम्हाला, चूक आमचीच आहे. आम्हीच आमच्या मुलावर संस्कार करू शकलो नाही. काही राजकारण्यांच्या मुलांनीच यांना नादी लावलंय, त्यांनीच ही पार्टी आयोजित केली का हो?
राजकारण्यांची पोरं उद्या म्हणाली शेण खा तर खाणार का तुमची मुलं? आणि शेण खाल्लं तर ठीक आहे, ड्रग्ज घेतले तर मरतील ना उद्या, त्याचा काय? एवढा नंगानाच. तुमच्या मुलांचं नुकसान करायचं नाहीये मला, पण हे सगळं जे चाललंय ना त्याला काहीतरी सीमा पाहिजे. बघू आता वरिष्ठ काय म्हणतायत ते.
थांबा ये, थांबा, बाजूला व्हा. ए ए बंद कर तुझा कॅमेरा. हा कोण आलाय माहित नाही का? अरे चाटे मामा आलाय. हा काय शिवा, अरे काय चालवलंय तू हे? हा, अरे आपलं गाव चांगल्या कामासाठी प्रसिद्ध आहे आणि तू ही कारवाई केली वय. <laughs> मला आमदारांशी बोलावं लागल. हा
अरे वा, खुद्द सरपंच आणि चाटे मामा इथे. वा, त्याचं काय चाटे मामा, काही महिन्यांपूर्वी तुमचा हा दलालीचा अड्डा होता, आता नाही.
हा,
आता इथे आमचा रूल, आमचा कायदा चालतो. फोटो घेऊन ठेवा, नाही उद्या बातमीसाठी लागेल. नाही त्याचं काय ना, उद्या कदाचित पेपरमध्ये, न्यूज चॅनलवर बातमी येईल, सरपंच आणि चाटे मामांचा गुंडांना सोडवण्यासाठी पोलिसांवर दबाव. म्हणजे तुमच्याच भाषेत सांगायचं झालं तर अशी संधी पुन्हा येणे नाही.
चला सरपंच चला.
त्या पाटलावर बारीक नजर ठेव. त्या मामाला पण सोडू नकोस. झालट्या नाऱ्या पाटीलबाईंना विश्वासात घ्या. पुरावे गोळा करणं अत्यंत आवश्यक आहे. सोड मला. शिवाला जर कळलं तर तुमची चामडी उधळल्याशिवाय तो राहणार नाही.
बस बस खाले, उठ, बस तिकडे खाले, बस. चला सर, चला.
काय सागर शेठ, काय म्हणतेय तुमची लव्ह स्टोरी? तुमची राधा काय म्हणतीये?
तुझ्या आईला चिरकट लेकाच वहिनी साहेब म्हण, डायरेक्ट नाव घेतोय रे. हा?
अरे काय बाजारात तुरी आणि भंडभटणीला मारी बोलते तरी का ती तुमच्या बरोबर वय? अरे लव करणं म्हणजे पिक्चरला जाणं, बागेत फिरणं, झालंच तर किसबीस करणं वय.
सगळं होईल, सगळं होईल. अशा प्रकरणात थोडासा धीर धरावा लागतो. चाटे मामा म्हणत नाही का आपले?
ए, तुझ्या त्या चाटे मामाचं पुराण खूप झालं. तो शिवा बघ कसा डल्ला मारतोय ते. हो, दिवस रात्र तिथंच पडलेली असते ती. हा, आणि तू? अरे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलंय. हो,
आईला त्या शिवाच्या. सबको बाटी साला, हमकोच डांटती. तिला जाऊ दे तिकडं. हे बघ, आधी हिला घेऊ. या बँकेत बी आपलं खातंय, या बँकेत बी खातंय. बघतो आता कार घालतो, आले ATM मधनं पैसे बाहेर.
बघ, म्हणजे आता वडाचं तेल वांग्यावर निघणार तर. <laughs>
हे तुझ्या आईला समजत नाही रे. चल.
राम राम पाटील.
हा, राम राम. ये तर कानाला पैसे तुला.
लय वेळ झालं बघा.
हा, जा जा, म्हणजे आणखी बेस होईल. जा. कारभारी दमान जिपरी ग दमान
बा,
बागेला
माझा बा कुठे गेला?
गेला हो दे दमान. अंग भिजल. जिपरे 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 आये जिपरे ग, किती तर नाजूक हात ग. अगं या नाजूक हातानं घन मारलं तर कसं होईल ग आपलं? अगं आमच्या काळजात बी एक फोलाद आहे ना ग,
आ
तिकडं बी एक गाव घाल जिपरे.
आ आ, सोड सोड.
अगं काय केस बनवले ते जिपरे.
आ, शिवा, शिवा आला.
ये की जवळ ये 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 ये. अगं शिवा शिवा तुझ्या आईचं तंगड त्याच्या खिशात ठेवतो पोलीस आपण.
सोड. ए, शिवा आला.
ए ए ए, ए, मारू काय, मारू नको तुझ्या. ए ए मारू नको, मारू नको तुझ्या आईचे.
मार, अजून मार, मार.
ए महागात पडेल तुला. ए ए
माझ्या बापाला हकललंस, मार.
ए
धर त्याला.
चल.
ए ए ए, अरे थांब, काय करतो, काय करतोस?
आबा
केवढं मारलंस त्याला? माणूस काय का नाही?
माणूस की माणसाला दाखवायची असते फक्त, जनावराला नाही. पैशावर माजलेलं डुक्कर आहे हे. बाईवर हात टाकलाय तुमच्या पोरांनी, सांभाळा याला. पुन्हा यांनी कुठल्या बाईवर हात टाकला ना तर जिवंत सोडणार नाही मी त्याला, लक्षात ठेवा, सांगून ठेवतोय.
भडकाव
भाऊ मी,
तुझ्या आईला कळत नाही तुला कुठं काय करायचं, हा?
भाऊ मी, भाऊ भाऊ त्याला समजून सांगा ना भाऊ, त्याला.
कुणासमोर करायचं कळत नाही तुझ्या आईचा डुक्कर तुझ्या.
भाऊ भाऊ मला काय मारताय? मामा तुला म्हणून सांगतो मामा, माझा तूच खरा आधार आहे मामा. हा, मला नाही वाटत आमचा बाप त्या शिवाचं काही वाकडं करू शकत नाही, काय नाही. माझा फार पोपट करून टाकलं रे मामा. आईचं त्या राधाचं नाव घेऊ ते शिवा तंगडा घालतो मध्ये, त्या जिपरीचं नाव घेऊ तर परत शिवा तंगडा घालतो. आम्ही काय लव करायचंच नाही काय मामा? का आम्ही कोणावर लवच करायचं नाही का?
नाही नाही, करायचं करायचं.
हा मा,
हा
तुला म्हणून सांगतोय रे. अरे बासरी वाजवायच्या लायकीचं नाही राहिलो रे मी.
नाही
आणि वाजवतो थोडीफार तर यायला येतात शिवा साहेब, यायचं तंगड त्याच्या मायला. मी काय डोले काय, डोले काय मी?
नाही नाही.
हे शिवा सोडा, मायला याच लायकीचा आहे तो. मायला काय मामा, मला काय डोल समजलं का रे तो? जेव्हा तेव्हा बडव बडव बडवतो साला.
हे सागर, अरे काय मगाचपासनं तुझं शिवा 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 चाललंय? हे अरे साला कांदा कापता येत नाही त्याला. पण तू बघ ना, अरे तू म्हणजे दारू आणि कोंबडी एकाच वेळी रिचवणारा माणूस. हे शिवा सागर, तू वाघ आहे वाघ. माझ्या माझ्या शाळेत शिकलेला. काय अरे तुझा प्रगती पुस्तक बघितलं का? अरे एकदम 90 वरनं खांब्यावर आला की तू. काय प्रगती तुझी.
हे बघ, हे बघ, असे हातपाय काढायचे नाहीत, हातपाय काढायचे नाहीत. ती कोणती तुझी झिपरी का टिपरी आहे ना, हा फार शेळी करून टाक ती, शेळी करून टाक जा.
तुझ्या फिरतीच वाजतय खोळ, ध्यानाला माझं तोंड उडे उडे हे उडे. ए अगं झोप नाही येत, मीच आहे मी सागर. झोप नाही ये आता मला नाही म्हणते नाही का रे, बघतोस तुला जरा माझ्या समोर नखर करते, थोबाड बंद कर रे. बोंबलू नको, मुस्काड फोडीन.
पाटील सोड, सोड पाटील.
ए अगं काय नाही, काय नाही, तिच्या आईचं. अगे जिपरी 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 मीच आहे. गाप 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 पाटलाच्या पोराला नाही म्हणते साले. ए जिपरे जिपरे, ए ए बोल ना जिपरे, जिपरे जिपरे बोल.
काय केलं?
ए मी नाही काय केलं.
माझ्या पोरीला मारलं. अरे देवा, कुणीतरी धावा रे, माझ्या पोरीला मारलं, अरे धावा रे.